नमस्कार. काल वक्फ अमेंडमेंट बिल, वक्फ कायदा सुधारण्याच्या संदर्भात संसदेनं जे संयुक्त संसदीय समिती निर्माण केली होती त्याची शेवटची बैठक काल संपली आणि दरम्यान माध्यमांमधनं, खास करून सोशल मीडियामधनं अतिशय वेगळं चित्र निर्माण करून एक वेगळा खोटा प्रचार सुरू झालेला होता. आणि खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं वक्फ बोर्डाच्या बिलाला विरोध केला. पहिली गोष्ट समजून घेतलं पाहिजे की वक्फचा कायदा हा 1900 तसं 54 साली आहे, पण 1995 साली कायदा आला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सुधारणा 2013 साली झाली. आताही त्या कायद्यामध्ये सुधारणा करण्याचं बिल आलेलं आहे. कायदा आहेच ना, कायद्याला कसा विरोध करणार तुम्ही? कायदा कुठे नको म्हणाले? भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं सांगते तो कायदा आम्ही रद्द केल्यासारखा जो काय प्रचार केला जातो, वक्फ कायदा काढून टाकला, असलं काही नाहीये. मुळात मूळ प्रश्न असा आहे की हा कायदा आणण्याची गरज का भासली तुम्हाला? आणि एक लक्षात घ्यायचंय की भारतीय जनता पार्टी कुठलंही पाऊल उचलते ते सामाजिक धोरणाचं नसतं, ते राजकीय असतं. आणि प्रत्येक गोष्टीचा राजकीय लाभ कसा घेता येईल त्याची पार्श्वभूमी ठरवून ते केलं जातं. हे बिल आलं आमच्या संसदीय समितीकडे. आता या समितीमध्ये त्याची साधक बाधक चर्चा व्हावी ही अपेक्षा होती, कारण बऱ्याचदा लोकांना कसं काम चालतं हेही माहिती नसतं. त्यामुळे जेव्हा हे बिल आलं, सुधारित आणण्याचं आलं 2024, तेव्हा त्याच्या संदर्भात त्याचे परिणाम, दुष्परिणाम, चांगले परिणाम जे कोणावर होतील त्या घटकांना त्यांचं मत मांडण्याचा अधिकार असतो. आणि त्याला तिथं साक्ष असा शब्द वापरतात विधानसभेत किंवा तिकडे लोकसभेमध्ये, साक्षीदार बोलवले, विटनेसेस have been invited. आणि या साक्षीदारामध्ये मुस्लिम समाजाचे अखंड देशातील विविध त्यांच्या संस्थांचे, त्यांच्या धर्माचे असे सगळे प्रतिनिधी आले. काहींचा काडीचा संबंध नसलेले, म्हणजे नाव घेऊन जाईन, वनवासी कल्याण आश्रम यांचा आणि वक्फ बोर्डाचा काही संबंध नाही, मला कळलं नाही आजही, त्यांनाही बोलावलं गेलं होतं. त्यांनी या सगळ्या बिलांना विरोध करताना काय त्यांनी मांडलं हे जनतेला माहिती आहे का? त्या समाजाच्या प्रतिनिधींनी काय मांडलं? त्यातलं सगळ्यात मोठी गोष्ट त्यांनी मांडलं की आपल्या देशाच्या घटनेनं, आता हे मानतच नाही ते तुम्हाला माहिती आहे, म्हणजे आम्ही जेव्हा संविधान खतरे में म्हणालो ही म्हणाले होते, हे नॅरेटिव्ह सेट करतात. तर देशाच्या संविधानानं कलम 26, कलम 25 याच्यामध्ये तुम्हाला तुमचे अधिकार, धार्मिक अधिकार दिले, प्रत्येक धर्माला आपापलं आचरण करण्याचा अधिकार दिलेला आहे.
त्या धर्माच्या आचरणावर तुम्ही जर कुठे अडत असाल अडकाटी, तर ती गोष्ट आहे. लोकांना एवढंच कळतं की वक्फ बोर्ड त्यांच्या जमिनी आहेत, त्या जमिनी हिसकावून आता हे सरकार घेणार आहे. कशी काय हिसकावून घेणार हा पहिला प्रश्न आहे आणि कोणत्या मार्गाने घेतली जाणार हा दुसरा प्रश्न आहे. कायद्याने घेता येईल, कुठे कोण म्हण आम्ही नाही म्हणालो का, पण मुळात हे जे काय बाहेर पसरवलं जातं की त्यांनी वक्फ म्हटलं का त्यांची जमीन होती, असलं काही नाही. 600-650 वर्ष मुघलांनी राज्य केले देशावर, 150 पेक्षा अधिक वर्ष इंग्रजांनी राज्य केलंय, त्याचे अवशेष असणारच आहेत, लक्षात घ्या. मग काय विषय आला तर त्यातले महत्वाचे 2-3 विषय तुमच्यासमोर मांडतो मी जाणीवपूर्वक, कारण लोकांच्या मध्ये जो भ्रम निर्माण केला जातो. मग यांनी कायद्यात सुधारणा काय प्रोसिजर करायला पाहिजे होती? साक्षीदारांचं म्हणणं ऐकलेलं आहे तुम्ही. आम्ही त्या साक्षीदारांना सुद्धा काही प्रश्न विचारले होते. उदाहरणार्थ इथं जी त्यांची नोंदणी करण्याची आहे, वामसी म्हणून आहे वक्फ अमेंडमेंट, त्याच्या संबंधी ती संस्था आहे, त्या संस्थेमध्ये तुमचं ही जमीन किंवा ही प्रॉपर्टी जी काय आहे मालमत्ता ही तुमची आहे, याच्यासाठी नोंदणी करावी लागते. ती नोंदणी केली गेली घ्या. मग ती नोंदणी जर करायची असेल तर त्या नोंदणीमध्ये किती वर्ष जुनं, आता 150-200 वर्षाची जुनी एखादी मशीद आहे किंवा एखादा आणखी स्मशान आहे, कब्रस्तान आहे, काही दर्गा आहे, त्याची कागदपत्र कुठं आणले, ते सर्व 1947 सालापासून 95 पर्यंत सगळं घडून गेलेलं आहे. मग आमची तर आता प्रश्न असा आला की मग त्यांना आम्ही विचारलं की हे तुमचं जे जुनं काही होतं ओरल तोंडी दिलं, आम्ही ही माझी जमीन मी दिली, तर ते राजा होते तेव्हा राजा देत होता असं तोंडी, आता नाही जमणार, आपल्याला लेखीच करावं लागेल, असं आमच्यासारख्यांनी सुद्धा प्रश्न विचारले त्यांना. अशी जमणार नाही, असं करता येणार नाही, ती तुमच्या मालकीची असावी पाहिजे, हे सगळे कागदपत्र द्या. यानंतर या साक्षीदारांनी जी काही उत्तर दिली, काही देता नाही आली, ती लेखी उत्तर ते देतात आपल्याला. ती लेखी उत्तर आम्हाला आजपर्यंत मिळाली नाही. म्हणजे समितीतल्या सदस्यांना आलेल्या साक्षीदारांनी काही प्रश्नांची तोंडी उत्तर दिली, काही उत्तरं दिली नाहीत, ती लेखी उत्तर दिली, ती आम्हाला मिळायला पाहिजे होती, त्याच्यावर सुद्धा चर्चा करता आली. दुसरी गोष्ट, या बिलाच्या संदर्भात खंडनिहाय क्लॉज बाय क्लॉज चर्चा व्हायला हवी असं त्यांनी गेल्या 2 बैठकांचा अजेंडा देताना सांगितलं की उद्या 25 तारखेला क्लॉज बाय क्लॉज चर्चा आहे. आम्ही सगळे आलो. त्याच्या अगोदर आम्ही 3 दिवसाचा दौरा झाला, 4, 18, 19, 20, 21, कलकत्ता, लखनौ, पाटणा इथल्या लोकांची चर्चा झाली. मग हे सगळं ताबडतोब 25, घाई कसली आहे मला कळलं नाही. तुम्हाला कोण दमटवतंय का? घाई 25ला बोलून दिलं आणि दिलं होतं क्लॉज बाय क्लॉज चर्चा. आम्ही आलो आणि त्या चर्चेमध्ये क्लॉज बाय क्लॉज चर्चा बाजूला टाकून आम्हाला कळवतंय. रात्री 11:30 वाजता आला आमच्या मोबाईलवर, उद्या क्लॉज बाय क्लॉज चर्चा होणार नाही, काश्मीरच्या प्रतिनिधींना बोलवला. आता काश्मीरच्या प्रतिनिधी बोलवा अगोदर पण सांगितलं होतं. मग तुम्ही आयत्या वेळेला असं करता, अजेंडा बदलता आणि काश्मीरच्या क्लॉज बाय क्लॉज चर्चा कशी होणार? म्हणून आम्ही जाऊन तिथं त्यांना विचारलं, उत्तर दिलं नाही म्हणून सगळे उतरले. तो फोटो कोणीतरी व्हायरल केला, बघा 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 हे कसे वक्फ बिलाला विरोध करतात. अरे वा, खोटं प्रचार करतात, जे आतमध्ये नाहीत ते लोक फोटो काढून आमचा प्रचार असा करणार की आम्ही असा बिल केला. लोकशाहीचा जो अधिकार आहे आमचा, तुम्ही सांगितलं ना क्लॉज बाय क्लॉज चर्चा करायची, करणं आवश्यक आहे, नाही करू देत ना, मग आम्ही विरोध नाही करायचा का? तुम्ही म्हणाल ते गुलाम आहोत आम्ही, तुम्ही म्हणाल ते. हे सगळं झालं म्हणून तो विरोध दिसला. बिलाला विरोध, बिलातल्या काही कलमांना विरोध. त्यातले एक दोन कलम मुद्दाम सांगतो. एका बाजूला एक कलम असं आहे की या वक्फ बोर्डावर याच्या पुढं, यापूर्वी वक्फ बोर्डावर निवडणुकीनं त्यांचे प्रतिनिधी नेमले जात होते, निवडून ती त्यांचा समाज निवडून देईल ते प्रतिनिधी जात होते. केंद्र सरकारनं असं ठरवलं की यापुढं हे प्रतिनिधी नॉमिनेट केले जातील, आम्ही नियुक्त करू. म्हणजे काय झालं? लोकशाही, ही लोकशाही एक ठरवा, मग आम्ही विरोध करायचा नाही. मग तुम्ही नॉमिनेट करताना पुन्हा पुढं काय सांगता? म्हणजे एका बाजूला फेडरल स्ट्रक्चर आहे आपल्या देशाचं, तेच गेलं बाजूलाच, राज्याचा काही संबंध नाही, राज्य गेली बाजूला, आता सगळं केंद्र सरकार ते केंद्रीभूत करणार आणि ते नेमणार. त्या नेमणुकीमध्ये पुन्हा असं लिहिलं की वक्फ बोर्डावर गैर मुस्लिम 2 सदस्य असतील. अरे वा! आणि अन्य अधिकारी ते कुठल्याही समाजाचे असू शकतात, पण तो आकडा मोठा होईल आणखी. 2 अधिकारी पाहिजेत. मी त्यांना प्रश्न विचारला की बाबा रे, जर तुम्हाला 2 अधिकारी गैर मुस्लिम पाहिजेत, एका बाजूला तुम्ही काल उत्तराखंडामध्ये समान नागरिक कायदा आणता आणि इथं 2 गैर मुस्लिम त्यांच्या बोर्डावर बसवता, उद्या त्यांनी म्हटलं आमच्या हिंदू देवळांवर बसवा, तुम्ही बसवणार आहात का? आमच्या याला विरोध आहे. कारण आमच्या जेवढे म्हणून हिंदू एन्डाउमेंट ऍक्ट असं म्हटलं जातं त्याला, तो जो कायदा आहे त्या कायद्यानुसार आपली सर्व पंढरपूरचं मंदिर असेल, वाराणसीचं असेल, सगळ्या मंदिरांचे ट्रस्टी, त्याच्यामध्ये एक कलम आहे की या मंदिरांचे सगळे ट्रस्टी सदस्य जे येतील ते हिंदूच असतील, गैर हिंदू चालणार नाही. मग इथं गैरमुस्लिम का असावेत? मग कलम 226, कलम 26चा उल्लंघन होतंय की नाही? अर्थात संविधान मानायचंच नाही ठरवलंय. तुम्हाला कल्पना आहे, शिवसेना जेव्हा लढली, आत्ता जो काही अँटी डिफेक्शन जो लॉ कायदा आहे, म्हणजे जे पक्षांतर बंदी कायदा, त्या कायद्याचे 2.5 वर्ष आम्ही घालवली. माननीय न्यायमूर्ती चंद्रचूड यांना न्याय देता आला नाही, त्यांनी चुडत लावली न्यायाला. ते चंद्रचूडांना सुद्धा न्याय देता आला नाही 2.5 वर्ष. संविधान मानता तुम्ही, ते संविधानामध्ये आहे ना पक्षांतरबंदी कायदा, त्या कायद्यानुसार पक्षांतर केलं होतं का? आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगतो, 2014 साली भारतीय जनता पक्षाचं जाहीरनामा आहे. त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांचं वाक्य आहे की जिथं जिथं म्हणून वक्फ बोर्डाच्या जमिनीवर घुसखोरी झाली असेल, encroachment on the land of the Waqf, ती घुसखोरी आम्ही काढून देऊ आणि कोर्टाच्या नियमाप्रमाणे जी काही जाईल ती आमचं सरकार ती अंमलबजावणी करेल. कोण म्हणाल? भारतीय जनता पार्टीचं जाहीरनामा. आणि आम्हाला ताशेरे जाणता म्हणून अनेक गोष्टी आहेत. आणखीन एक गोष्ट, कलेक्टर त्यांना हवा. याच्यापूर्वी सर्वे कमिशनर असावी, जमीन कोण कोण ठरवणार, तक्रार केली का सर्वे कमिशनर ते पाहायचा, कागदपत्र पहा, काय असेल ते पाहतात. मग कोर्ट सर्वे कमिशनच्या निर्णयाला हायकोर्ट सुप्रीम कोर्टापर्यंत आव्हान देता येत होतं आणि देता आलंय आता. मग या जमिनीच्या एन्क्रोचमेंट बद्दल तुम्ही म्हणता आम्ही काढून देऊ आणि आज तुम्ही वेगळं म्हणता. हे घुसखोर कोण? आणि त्यांना मग तुम्ही तिथं सुद्धा आणखीन एक असं कलम घातलं की जे कोणी मुतावली म्हणतात त्यांना, जो व्यवस्थापन करणारा आपण मॅनेजर म्हणतो तसं मुतावली, त्या मुतावलीने जर काही गैरव्यवहार केले तर त्याला 2 वर्षाची शिक्षा होती, कठोर शिक्षा होती. यांनी शिक्षा केली फक्त, यांचा कायद्यातला बदल. आम्ही त्या कठोर शिक्षेला जाऊन तशी तशी कठोर शिक्षा ठेवा. म्हणून हा जो काही लोकांमध्ये भ्रम निर्माण करून पुन्हा पुन्हा कटेंगे तो पटेंगे, हिंदू मुस्लिम, हा जो काही धंदा सुरू आहे यांचा, तो धंदा यासाठी आहे की जागतिक पातळीवर आणि देशाच्या पातळीवर आलेलं अपयश, मग महागाईचं असेल, महिलांवरील अत्याचार असतील, कायदा सुव्यवस्था असेल, बेरोजगारी असतील, शेतकऱ्यांना हमीभाव न देणं असेल, शेतकऱ्यांची आत्महत्या असेल, चीनची घुसखोरी असेल, रुपया प्रचंड कोसळतो आहे. हे सगळं लपवायचं कसं? तर मग वक्फ. मग कसं लपवायचं? हिंदू मुस्लिम, दिल्लीची निवडणूक, त्या निवडणुकीसाठी उत्तराखंडमध्ये UCC, हमारे नागरिक आहेत. हे इतक्या खालच्या पातळीवर जे काही राजकारण सुरू आहे त्याला विरोध आहे आमचा. आणि म्हणून वक्फ अमेंडमेंटला आम्ही विरोध केला, शिवसेनेने विरोध केला. लोकशाही मार्ग तुम्ही करत नाही आहात. आजपर्यंत क्लॉज बाय क्लॉज चर्चा आमच्या बिलाची झाली नाही. मग जॉईंट पार्लमेंटरी कमिटी कशाला केली? संयुक्त जे संसदीय समिती केली कशासाठी निर्माण तुम्ही? याची साधक बाधक चर्चा करायची आहे ना. मग आमचं मत आम्हाला मांडायचंय की तिथं तुम्ही अहवाल देता तेव्हा अहवालामध्ये काय आलं पाहिजे की या बिलावर सत्ता पक्षाच्या लोकांना हे बिल योग्य वाटतं, त्याची ही समीकरण आहेत. आम्हाला अयोग्य वाटला एखादा खंड किंवा एखादा नियम किंवा एखादा कलम, तर त्याची आम्ही दिलेली कारणं ही जनतेसमोर आली पाहिजे ना त्या अहवालामध्ये. कारण नुसता विरोध केला, विरोध केला. आता डिसेंट नोट दिली आम्ही त्याला काल, मी स्वतः पण डिसेंट नोट दिली. म्हणून लक्षात घेतली पाहिजे, हा लोकशाहीनं, संसदेनं आणि घटनेनं दिलेला अधिकार आहे.
दुरुस्ती करता येतात, करा दुरुस्ती. वक्फ बोर्डाचा कायदाच गुंडाळला जाणार आहे आणि आता सगळ्या जमिनी आम्ही अधिग्रहित करणार आहे, असं नाही होणार. जे गैर आहे ते काढून घेतलं पाहिजे. जिथं गैरव्यवहार झाला तिथे शिक्षा झाली पाहिजे, हे आमचंही मत आहे. आणि खरं तर ती पैसे कशासाठी दिले जातात, तर त्यांच्या समाजाचं उत्थापन, शैक्षणिक आर्थिक उत्थापन व्हावं, त्यांना आरोग्याच्या चांगल्या सेवा मिळाव्यात यासाठी. त्यातले गैरव्यवहार शोधा, आम्ही आजही सांगतो, सोडूही नका त्यांना. ते राहिलं बाजूला. हिंदू मुस्लिम कसं करता येईल, सर्वसामान्यांचा बुद्धिभेद कसा करता येईल, भ्रम कसा निर्माण करता येईल, म्हणून मी त्यांच्या जाहीरनाम्यातलं कलम सांगितलं. आणि म्हणून मी आपल्याला इथे पुण्यामध्ये आलो होतो एका कार्यक्रमाच्या निमित्तानं, आणि मग ते उशिरा करण्यात त्याचे अर्थ राहत नाही. म्हटलं आपल्याला बोला आपण आलात, मी धन्यवाद देतो. यावर आपल्याला काय विचारायचं विचारा.
तर जेपीसीनी 655 पानी रिपोर्ट जो आहे तो ओम बिर्लांना सबमिट केला.
हा,
जॉईंट पार्लमेंटरी कमिटीनी जो रिपोर्ट आहे 655 पानांचा वक्फ बोर्डाच्या संदर्भातला, तो आता सुपूर्द केला ओम बिर्ला यांना. पूर्ण ही प्रोसेसच असंवैधानिक आहे असं वाटत होतं का तुम्हाला?
आता मजा बघा, 655 पानाचा अहवाल आहे ना. रात्री माझ्या घड्याळची घड्याळ घ्या तुम्ही, याच्यात आहे ते दाखवतो किती वाजता आले बघा माझ्याकडे. 6:51 आला, सकाळी 10 वाजता बैठक आहे आणि त्याच्यावर तुम्ही तुमचे डिसेंट नोट किंवा तुमचं म्हणणं मांडा. ते वाचणार कधी? मी पहाटे 3 पर्यंत वाचतोय, तुम्हाला त्याच्यात पुरावे निश्चित सादर केले आणि मग त्याची डिसेंट नोट करून मी सादर केली. शेवटी तुम्ही मूळतः जे म्हणतात ना संविधान खतरे में हम मर्जी. मला सांगा, खास करून दोन विषय तुमच्यासमोर आता जाहीरपणे मांडतो पुन्हा एकदा. चंद्रचूड तर न्यायपालिका गेलीच आहे म्हणा, पण त्याच्या पलीकडे आत्ता निवडणूक झाली विधानसभेची, त्या निवडणुकीमध्ये मतदानाबद्दल प्रचंड शंका संशय व्यक्त केला जाते. यावर सर्व पक्षांचे, विरोधी पक्षांचे नेते बोलतायत. आदरणीय उद्धवजींनी सुद्धा सांगितलं, अविश्वसनीय, अनाकलनीय, हे दोन शब्द आहेत. मग आम्ही असं म्हटलं, तुमची ही शेवटच्या पिरियडमध्ये जी काही मतदान झालं ते मतदान होत असताना मतदान केंद्रावर गर्दी असणार, मग त्या गर्दीचा व्हिडिओ द्या ना आम्हाला. काय तरी केलं ताबडतोब नियमात बदल करून टाकला, तुम्हाला मिळणार नाही. पराभूत उमेदवारांनी लिहिलं की आम्हाला डाटा पाहिजे, तुम्ही लिहिलं एवढे एवढे पैसे भरा, तुम्हाला जी जी केंद्राची ज्या ज्या केंद्राचं मतदान तुम्हाला तपासणी करायची, फेर तपासणी करायची केली जाईल. आता काय सांगतात, फेर तपासणी मतदानाची होणार नाही, आम्ही ते जे मतदान यंत्र केंद्र आहे त्या केंद्रात असलेल्या आमच्या बूथच्या त्या मशीनमध्ये जी काही मतं आहेत ती मोजणार नाही, तुमच्या त्यावर उत्तर देणार नाही, आम्ही त्याला शून्य करू आणि पुन्हा तुम्हाला मॉक पोल म्हणून ज्याला म्हणतात की तुम्ही 10-20 मतं टाका बघा येतात की नाही, 50 टाका बघा येतात की नाही. अरे हा ही लबाडी नाही का?
ही लोकशाही आहे. मग आम्ही म्हणतो ना, संविधान खतरे में, अभी भी संविधान खतरे में. आजही देशाच्या घटनेला धोका आहे. मनमानी म्हणजे तुम्ही स्वतःहून नियम बदलता. त्याच्या अगोदरचा एक नियम तर भयानक आहे. इलेक्शन कमिशनर, निवडणूक आयुक्तांना कशी नेमणूक करावी यासाठी संविधानामध्ये आणि कलम आहे, त्याच्यावर नियम आहे. तो नियम काय आहे? त्या नियमामध्ये देशाचे पंतप्रधान, विरोधी पक्षाचा नेते, विरोधी पक्षाचे नेते आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे तिघे मिळून तिथं उद्याच्या निवडणूक आयोगाचा आयुक्त कोण असेल ही नेमणूक ते करतील. यांनी काय करावं? यांनी कायद्यात बदल करून टाकला. काय बदल केला की त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान राहतील पण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश राहणार नाही, त्यांना काढून टाकलं. माझं जनतेला आव्हान आहे कळकळीचं, बघा बरं, सरन्यायाधीशांना काढून टाकलं, विरोधी पक्ष नेते, देशाचे पंतप्रधान, मग आता सरन्यायाधीशांच्या जागेवर कोण? तर तिथं देशाचे पंतप्रधान ज्यांना नियुक्त करतील असा मंत्री असेल. काय त्या मंत्र्याचं धाडस आहे हो देशाच्या पंतप्रधानांनी दिलेल्या निर्णयाच्या विरुद्ध. म्हणजे प्रत्येक वेळी निर्णय कसे होतील? 2 विरुद्ध 1. आम्हाला पाहिजे तो आम्ही नेमू. ही लोकशाही, ही लोकशाही सुरू आहे बरं का. आणि म्हणून आपल्याला या निमित्तानं बोलवलं, आपण हे समजून घ्या. हे सगळं जे सुरू आहे, पहिला शब्द वापरला मी, प्रत्येक पाऊल हे राजकीय असतं, सामाजिक आयुष्यात नसतं. ना मुसलमानांची चिंता आहे ना हिंदूंची चिंता आहे. चिंता फक्त सत्तेची आहे, चिंता खुर्चीची आहे, माझी खुर्ची आणि माझी सत्ता, याच्या पलीकडे दुसरी चिंता नाही.
तुम्ही म्हणताय की सरकार हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न करत, तुम्ही म्हणताय की सरकार हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न करत आहे, पण महाराष्ट्रातील हे मंत्री आहेत महायुतीतले नितेश राणे, त्यांनी मागणी केली की बुरखा घालून परीक्षार्थींना प्रवेश नको परीक्षेला.
हा, आता मी खरं तर त्या माणसावर बोलू इच्छित नाही, हे तुम्हीच दाखवता ना रे, घुसून मारीन.
कॉपीचं प्रमाण वाढतंय त्याच्यामुळे.
त्यांनी ईव्हीएमचा फुल फॉर्म काय केला हो, तो जरा सांगा ना, तुम्ही सांगितलं पाहिजे. त्यांनी दिलेला ईव्हीएमचा फुल फॉर्म काय?
सर, राज ठाकरेंनी आज भाषण केलंय मुंबईमध्ये आणि.
ही अशी माणसं, एक मिनिट जरा, अशी माणसं देशाची किंवा राज्याची राज्यकर्ती म्हणून बसतात, तेव्हा राज्य कुठे चाललंय ते पहा ना. आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा त्या सगळ्या समाजांना झुंजवत आहेत. गेली 10 वर्ष हा माणूस तिथं सभागृहामध्ये आदरणीय उद्धवजींच्या मार्गदर्शनानुसार त्या आरक्षणावर मी बोलतोय. माझं अगदी आताच नव्हे, हे आता सुरू आहे ना, त्याच्या अगोदर हे माझं बोललेलं. हा आरक्षणाचा मुद्दा केंद्राचा आहे, राज्याचा नाही. कारण आमचं आरक्षण 50%, आमच्या राज्याचं आरक्षण 50%ची सीमा ओलांडून गेले. ती सीमा जर वाढवायची असेल तर तो अधिकार फक्त केंद्राला आहे. आणि त्यातही मी आणखीन सांगितलं, मी आणखीन उपकलम सांगितलं, तुम्ही जर 20% 15% जे काही वाढवायचे ते केंद्राने वाढवावं आणि त्यामध्ये कोणत्या समाजाला घ्यावं आणि किती टक्के घ्यावं हे राज्यावर सोपवावं. कारण तुम्ही तुम्हाला इथले जो जाती पोटजाती माहिती नसतात. उदाहरणार्थ धनगर, त्या धनगरांसाठी मी भांड भांड भांडतो, तिथे धनगड आहे, द न ग ड, आणि इथं धनगर, र आणि ड, त्यामुळे एका अक्षरासाठी आमच्या धनगरांना आरक्षण मिळत नाही. मग ते कोण केलं पाहिजे? राज्यांना करू द्या, राज्यांनी रिकम शिफारस करू द्या, ही मराठ्यांना एवढं, धनगरांना एवढं, आणखीन कोणी उपजाती असतील त्या सगळ्यांना, आदिवासींना एवढं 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 करा, ते काय 20% होतील ते एकदाच हा विषय संपवून टाका. संपवलं तर राजकारण कसं चालेल हो? तुम्ही झुंजा, तुम्ही आपसात भांडत राहा, आम्ही खुर्चीवर बसतो.
त्यामुळे त्यांनी जे विधान केलं ते कितपत योग्य आहे? बुरखा घालून विद्यार्थ्यांना प्रवेशच देऊ नये असं म्हटले त्यांनी.
हा,
बुरखा घालून परीक्षेत त्या मुस्लिम विद्यार्थिनी येतात, त्यांना प्रवेशच देण्यात येऊ नये परीक्षा सेंटरमध्ये.
बघा आता तुम्ही काय म्हणणार, मग तुम्ही काय म्हणणार याच्यावर?
त्याचं कारण असं सांगितलं की कॉपीचं प्रमाण वाढतंय त्याच्यामुळे, बुरक्यामुळे कॉपीचं प्रमाण वाढू शकतं असं.
परीक्षा हा विषय तर आणखीन भयानक आहे. आता तुम्हाला काल, आता मगाशी मला एका पत्रकाराने विचारलं, एमपीएससीचा पेपरची 40 लाख रुपये मागितली. आम्ही एमपीएससीचे पेपर देतो, 40 लाख रुपये द्या. तो कोणतरी एक मोठा एजंट असणार, तो 40 लाख रुपये देणार आणि कोट्यावधी रुपये कमवून लोकांना विकणार प्रश्नपत्रिका. ही आमच्या किती परीक्षा आजपर्यंत रद्द झाल्या. कारण खरं तर तुम्ही आहे ना चौथे स्तंभात, तो चौथा स्तंभ सुद्धा जरा डळमळीत आहे सध्या. प्रार्थना करतो, सत्य दाखवा, सत्यमेव जयते का.
सर, राज ठाकरेंनी मुंबईत आज भाषण केलंय आणि त्यात ते असं म्हटले की ईव्हीएम अजित पवारांच्या 4-5 जागा येतील असं वाटलं होतं, त्यांच्या 40-42 आल्या. या ईव्हीएमचं काही खरं नाही, लोकांनी आपल्याला मतं दिली, ती गेली कुठं हे काही कळत नाही. इतका काळ मागचा जेव्हा शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी ईव्हीएमच्या संदर्भामध्ये बोलत होते तेव्हा त्यांनी त्याच्यावरती काही प्रतिक्रिया दिली नाही. आता ते लेट आलेत का आणि तोंडासमोर मुंबई महापालिकेच्या निवडणूक आहेत का, याचं कारण काय आहे? आज
बघा असं आहे, उशिरा का होईना सत्य तर बोलले. आम्ही म्हणतो तेव्हा तुम्ही आम्हाला सारखे राजकीय राजकीय करत राहता. ईव्हीएम बद्दल सांगितलं, मी तुम्हाला मगा सांगितलंय. त्यातला एक आणखीन विषय सांगायचा राहिला, नोंदणी मतदारांची झाली, तुम्हाला आठवतं, ऑनलाईन नोंदणी केली आणि ती ऑनलाईन झालेली नोंदणी त्याचं व्हेरिफिकेशन झालं नाही की बाबा हा अरविंद सावंताचं नाव आलंय, आता तो कुठे राहतो, राहतो की नाही माहिती नाही, ही नावं आली, कोणी घातली ऑनलाईन, त्याचं व्हेरिफिकेशन मागायचं नाही बरं का. त्या सगळ्यांनी मतदान केले. अजूनही तुम्हाला मी शोधपत्रिका कुठे शिल्लक असेल तर कोणाकडे तरी जाऊन एक मतदार यादी मागा. या मतदार यादीत या या तारखेला किती मत होते, मतदार होते, आता किती मतदार झाले, हे वाढीव मतदार तिथे राहतात का जाऊन पहा, मग कळेल तुम्हाला की खरंच बाबा इतके सतर्क होते. सतर्क माणसं शेवटच्या क्षणी आपलं नाव नोंदतात का?
त्यांचा पेड सोशल मीडिया, सगळे नोकर वर्ग आहेत ते, त्यांना एक दिवस धंदाच होतो, सोडा काहीतरी. आणि म्हणून या सगळ्यातनं महाराष्ट्राला पहिलं वाचूया. जातीपातीच्या भिंती एवढ्या महाराष्ट्राच्या दृढ करून ठेवल्या आहेत की आम्ही आपसात लढत राहतोय. प्रश्न आहे केंद्राचा, तिकडे आम्ही बोलत नाही आणि इकडे जोडवायचं. ST महामंडळ कसं विसरता हो? आमच्या उद्धवजींना त्रास देण्याचा एक मोठा कार्यक्रम त्यांनी केला होता. आज STची भाडेवाढ झाली, गप्पा आहेत तुम्ही सगळे. त्या पडळकरला का नाही भेटायला जात, त्या सदावर्तेला का नाही भेटायला जात, त्या खोतला का नाही भेटायला जात? टाळबेळ घेऊन बसता म्हणा खाली. उद्धव साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना STच्या कर्मचाऱ्यांना राज्य सरकारचे कर्मचारी म्हणून समाविष्ट करा असं म्हटलं ना, समपातळीवर आणा. 2.5 वर्ष होते ना उरलेले, ते केलं का 2.5 वर्षात त्यांना? जाणीवपूर्वक लोकांना सत्वाचं. आणि आज भाववाढ झाली तरी चुप्प आहे, फक्त शिवसेना आंदोलन करते. हे चित्र आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतो, डोळे उघडा, बघा नीट काय असेल ते आणि तसं ठरवा.
आज डीपीसी झाली मुंबईत, आज मुंबईत डीपीसी झाली.
मिलिंद.
तुम्ही आदित्य ठाकरे शिवसेनेचे बरेच लोकप्रतिनिधी गैरहजर राहिले, कारण काय? मुंबईत जिल्ह्याची जी जिल्हा नियोजन मंडळाची
असं आहे बघा, आता याच्यावर फार मोठं बोलण्याची गरज नाहीये. आदरणीय उद्धवजींनी सांगितलं, सीतेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावी लागली, आम्ही देतो आणि जे आहेत ते आपली सोबत आहेत, ज्यांना जायचं त्यांना आम्ही रोखलेलं नाहीये. का जातायत हा प्रश्न त्यांना तुम्ही विचारला पाहिजे, आम्हाला विचारण्यापेक्षा.
नाही.